जुने एसटी स्टँड हुतात्मा चौक अतिक्रमण काढणेबाबत डिजिटल मीडिया भुदरगडचे भुदरगड तहसीलदार यांना निवेदन. कारवाई करण्याची डिजिटल मीडिया पत्रकारांची मागणी. जुने एसटी स्टँड हुतात्मा चौक गारगोटी येथे पत्र्याची खोकी टाकून भुदरगड तालुक्यातील अनेक नागरिकांनी अतिक्रमण केले आहे. या जागेमध्ये मटका व्यवसाय फोफावत चालला आहे. येथे दुर्गंधीचे साम्राज्य पसरले आहे. या ठिकाणी अनेक नागरिक लघुशंकेसाठी जात आहेत. या जागेवर 39 गुंठे क्षेत्रामध्ये अतिक्रमण करून स्वच्छ सुंदर गारगोटीचे शहराचे नाव खराब करत आहेत. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा बसून छत्रपती शिवाजी महाराज मार्केट बनवण्याची आखणी गेल्या अनेक वर्षांपासून गारगोटी ग्रामपंचायत निवडणूकमध्ये सत्ताधारी व विरोधी आघाडी घोषणा करत आहेत. गारगोटी शहरात अत्याधुनिक भाजी मार्केट या ठिकाणी उभारावे, यामुळे शहरातील नागरिकांना एकाच ठिकाणी भाजी खरेदी करता येईल व गारगोटी शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारून शहराचं सौंदर्य वाढले जाईल. तरी तात्काळ भुदरगड तहसील प्रशासन व गारगोटी ग्रामपंचायतने या ठिकाणी असलेल्या पत्र्याचे खोक्यांचे अतिक्रमण काढून नागरिकांना सहकार्य करावे, अन्यथा डिजिटल मीडिया भुदरगड तालुका पत्रकार संघटनेच्या वतीने तहसील कार्यालयासमोर लक्षणिक उपोषण करण्यात येईल असे या निवेदनात म्हटले आहे. यावेळी नितीन बोटे अध्यक्ष भुदरगड तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संघ, प्रकाश खतकर उपाध्यक्ष भुदरगड तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संघ, रवींद्र देसाई कार्याध्यक्ष भुदरगड तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संघ, विक्रम केंद्रेकर चिटणीस भुदरगड तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संघ, सहदेव साळोखे खजानीस भुदरगड तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संघ, त्याचबरोबर धनाजी देसाई कार्यकारी संपादक सहयाद्री Live, श्री मंगेश कोरे संपादक निकाल न्यूज, रमेश नांदुलकर पत्रकार सहयाद्री Live, हरीश देसाई पत्रकार सहयाद्री Live, अर्जुन दाभोळे पत्रकार नेक्स्ट टीव्ही, शरद मोरे शहर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, स्वप्नील साळोखे ऊर्जा क्रिएशन, मानसिंग देसाई अध्यक्ष संभाजी ब्रिगेड, अजित यादव पत्रकार, अविनाश शिंदे शिवसेना तालुका अध्यक्ष उबाठा, बजरंग देसाई, संग्राम बोटे आदी उपस्थित होते. सह्याद्री लाईव्हसाठी गारगोटी प्रतिनिधी.
संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचं गारगोटी नगरीत शिवस्मारक व्हावासाठी आज संपूर्ण भुदरगड तालुक्यातील सर्व मंडळी एकत्र आणि शिवभक्त एकत्र आलेले आहेत. परवाच आम्ही गारगोटीचे लोकनियुक्त सरपंच प्रकाश वस्कर यांना गारगोटी नगरीत छत्रपती शिवरायांचं स्मारक व्हाव्यासाठी निवेदन दिलं होतं आणि आज तहसीलदार आपल्या भुदरगड तालुक्याच्या यांना देखील आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि इथून पुढे आम्ही आज राधानगरी भुदरगड आजऱ्याचे लोकप्रतिनिधी यांना देखील आम्ही निवेदन देणार आहोत. तर प्रामुख्याने आमची अशी मागणी आहे की जे छत्रपती शिवरायांचं गारगोटीत स्मारक व्हावं आणि जे त्याच्या भोवती जे गाळेधारक आहेत त्यांना देखील त्याचा न्याय देखील मिळावा अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. जे अवैध धंदे चालू आहेत त्या जागेवरती त्यातला उठाव देखील व्हावा अशी आमची प्रामुख्याने या शिवभक्तांच्या वतीनं मागणी आहे. आणि मला वाटते की प्रत्येक गाळेधारकाची अशी भावना असायला पाहिजे की गारगोटीत छत्रपती शिवरायांचं स्मारक व्हावं, कारण या राजांना छत्रपती शिवरायांनी स्वराज्य आपल्याला दिलेलं आहे आणि त्यासाठी रक्ताचं थेंब केलेलं आहे या राजानं. तर मला वाटते की कोणत्याही गाळेधारकांना यासाठी विरोध करता कामा नये आणि जे अवैध धंदे चालू आहेत तिथं त्याला प्रामुख्यानं आपण विरोध करायला पाहिजे अशी मी गाळेधारकांना सुद्धा विनंती करतो. आणि सहयाद्री लाईव्हच्या माध्यमातून याला आपण तीव्र तीव्र अशा पद्धतीने लढा देऊया आणि इथून पुढच्या काळात जर आंदोलन करायची जरी वेळ आली तर आपण एक संघ आणि एक जुटीनं आपण हा लढा तीव्र करूया. आणि कारण भुदरगडच्या तालुक्यात जी ठिणगी पेटते ती महाराष्ट्रभर वनवायाचा पेटला जातो अशी प्रामुख्यानं आमची मागणी आहे. म्हणून गारगोटीत छत्रपती शिवरायांचं स्मारक हे होणारच ही मी प्रामुख्यानं या क्रांती ज्योतीच्या नगरीत आपल्याला सांगू इच्छितो, ठामपणे सांगू इच्छितो. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.